नमस्कार मित्रांनो, बघा आपल्या टेक परू चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा आज आपण खूपच छान गोष्ट घेऊन आलो. बघा आता संजय गांधी Niradhar Yojana आणि श्रावण बाळ निवृत्ती वेतन योजना याबाबत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. बघा तर बघा बऱ्याच योजनांचे पैसे राहिले आहेत, तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे मिळाले नाहीत आणि काही जणांना तर तिन्ही महिन्याचे पैसे मिळाले नाहीत. बघा ही अशा समस्या तुमच्या मनात येत असतील आणि तुम्हाला पैसे का बाबत मिळाले नाही तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा आणि तुम्हाला आता ज्याचे तीन महिन्याचे पैसे राहिले आणि ज्याच्या मार्च महिन्याचे पैसे पडायचे राहिले आणि ज्याचे फेब्रुवारीचे पडायचे राहिले तर त्यांना कधी मिळणार तेही आपण सांगणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. ज्याने चॅनलला सबस्क्राईब केलं तर करून जा. बघा तर बघा संजय गांधी Niradhar Yojana या योजनांतर्गत बघा जर तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनाचे किंवा श्रावणबाळ निवृत्ती योजनाचे लाभार्थी असाल तर बघा तुम्हाला आत आता बघा पंचेचाळीस जमा होणार आहे. बघा पंचेचाळीसशे रुपये तुम्हाला जमा होण्याची शक्यता सांगली आहे. आणि जर तुम्ही तुमच्या उपयुक्त ठेवलं आहे बघा तुम्हाला लाभार्थ्यांना किती पैसे मिळणार आहे तेही सांगणार आहे. बघा जी आर एका जी आरामध्ये सांगले आहे की शासनाने बघा अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस नुसार आता लाभार्थ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी आणि मार्च आणि दोन हजार चोवीस या तिन्ही महिन्याचे एकूण पंचेचाळीसशे रुपये अपेक्षित होतील. बघा तर बघा तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे दोन्ही तिन्ही महिन्याचे पैसे एकत्रित मिळण्याचे त्यांनी सांगितले होते. बघा तर बघा अनेक लाभार्थ्यांना खालीलप्रमाणे पैसे मिळणार आहेत. बघा तुम्हाला काही फक्त पंधराशे जानेवारी ते महिन्यासाठी मिळाले आहेत. बघा बघा काही जणांना पंधराशे रुपये फक्त जानेवारी महिन्यासाठी मिळाले आहेत आणि बघा काही जणांना तर तीन हजार रुपये फक्त जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यासाठी मिळाले. बघा दोन महिन्याचे पैसे त्यांना तीन हजार रुपये मिळाले होते. आणि बघा काही जणांना मार्च या पूर्ण महिन्याचे बघा तिन्ही महिन्याचे जानेवारी फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे त्यांना पंचेचाळीस रुपये मिळणार आहेत. बघा आता ज्यांची जर कोणाचे दोन महिन्याचे राहिले असते त्यांना आता पूर्णपणे पंचेचाळीस रुपये मिळण्याची शक्यता सांगली आहे. बघा बघा काही लाभार्थ्यांना काहीच पैसे मिळाले नाहीत. बघा तर त्यांना काय करायचे आहे तेही सांगणार आहे. बघा तर पैसे जमा का झाले नाहीत बघा तुमचे कारण बघा जी आर एका जी आरामध्ये सांगितले होते की बघा जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत मदत लाभार्थ्यांना बँक खात्यात डी बी टीच्या मार्फत आता पैसे ट्रान्सफर करण्यात येत आहे. बघा जर तुम्ही डी बी टी काढलं नसेल तर तुमचे पैसे मिळण्यास थोडा टाईमच लागू शकतो. बघा कारण शासनाने सांगितले होते बघा डी बी टीच्या मार्फत तुम्हाला थेट खात्यातच पैसे जमा करण्याचे त्यांनी सांगितले होते. बघा तर तुम्ही डे ज्यांचे डी बी टी नसेल तर त्यांना टाईम लागू शकतो आणि ज्याचे असतील तर त्याच्या काही कारणामुळे पैसे थांबू शकतो. बघा तर बघा तुमच्या खात्यात पैसे का जमा झाले नाहीत. बघा जर तुमच्या खात्यात अपेक्षित पैसे जमा झाले नसेल तर तुम्ही त्यांचे संभावना कारणे असू शकता. बघा तुमचं बँक खात्याशी आधार लिंक नसेल तर तुमचे डी बी टीसाठी खात्याशी लिंक नसेल तर आवश्यक नसेल तर तुमचे पैसे पडणार नाहीत. बघा तर बघा बँक खाते सक्रिय नसते तर बघा तुमच्या खात्यात जर निष्क्रिय असले आणि पैसे अडकू शकतात. बघा तुमचे जर पैसे सक्रिय असले बँक खातं तर तुमचे पैसे अडकू शकतात. बघा, तुमच्या अर्जाची पडताळणी पूर्ण असणे असं गरजेचं आहे. बघा, जर तुमच्या अर्जाची पडताळणी पूर्ण नाही झाली तर तुम्हाला अर्जाला काही अडथळे असले तर तुमचे पैसे थांबण्याची शक्यता सांगतील. बघा, तुमचे पैसे आता दहा मार्च रोजी त्यांनी पडण्याचे सांगितले, आता तुमचे पैसे पडून जातील. आणि ज्याची काही समस्या असेल तर.